तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊया एका अशा स्टॉकबद्दल ज्यांनी 1:5चा स्प्लिट ह्या ठिकाणी अनाऊन्स केलेला आहे. म्हणजेच ह्या कंपनीचा एक स्टॉक तुमच्याकडे असेल तर आता तुम्हाला ह्या कंपनीचे 5 शेअर्स या ठिकाणी मिळणार आहेत. आणि मित्रांनो, ही एक स्मॉल कॅप कंपनी आहे. 8 ऑगस्ट रोजी ह्यांची बोर्ड मिटिंग झाली आणि त्या बोर्ड मिटिंगमध्ये कंपनीने स्प्लिट देण्याचं अनाऊन्स केलेलं आहे. अर्थातच जी काही रेकॉर्ड डेट आहे ती अद्यापपर्यंत या ठिकाणी डिक्लेअर केली गेलेली नाही आहे, पण त्याचे अपडेट्स आपल्याला ह्या ठिकाणी लवकरच मिळतील. सो आपण ह्या स्टॉकमध्ये गुंतवणूक केली पाहिजे का? कारण स्प्लिट झाल्यानंतर लिक्विडिटी वाढते आणि लिक्विडिटी वाढल्यानंतर स्टॉकचं प्राइस जे आहे ते ह्या ठिकाणी वेगाने वाढण्याची काय असते, जास्त संभाव्यता ह्या ठिकाणी असते. सो ह्याच विषयी आपण आज चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ प्लीज शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येताय, व्हिडिओ पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, म्हणावं तसा प्रतिसाद तुम्ही ह्या ठिकाणी देत नाही आहात. सो मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपण आपल्या मराठी बांधवांसाठीच ह्या ठिकाणी चालू केलेलं आहे, त्यांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठीच चालू केलेलं आहे. सो प्लीज आपला सपोर्ट ह्या चॅनलला शो करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची जी काय ताकद आहे ती ह्या ठिकाणी जगाला दाखवून द्या, कारण तुमच्या एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईबची व्हॅल्यू माझ्यासाठी खूप जास्त आहे. तुमच्या सपोर्टची मला नितांत ह्या ठिकाणी गरज आहे. तर चला, जास्त वेळ न दौडता सरळ मी या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करतो. ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार त्याचं नाव काय? त्याचं नाव आहे स्टारलाइन PS enterprises limited. आता मित्रांनो, कंपनी एक ज्वेलरी मेकिंग कंपनी आहे, ज्वेलरी बनवते आणि त्याचं ट्रेडिंग करण्याचं काम ह्या ठिकाणी करते. 162 रुपये 20 पैसे ह्या ठिकाणी क्लोजिंग प्राइस आहे शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनचं. आत्तापर्यंत जर तुम्ही पाहिलं 2017मध्ये ह्याचा IPO आलेला होता आणि IPO आल्यापासून आत्तापर्यंत स्टॉकने जे काही रिटर्न्स दिलेले आहेत 1142% रिटर्न ह्या स्टॉकने आत्तापर्यंत दिलेले आहेत. 5 वर्षाचा जर तुम्ही ह्या ठिकाणी ग्राफ बघितला 505% रिटर्न्स या स्टॉकने दिलेले आहेत. आता मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ती एक स्मॉल कॅप कंपनी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण स्मॉल कॅप कंपनी जी असते ती खूप जास्त रिस्की असते, कारण मार्केट ज्यावेळेला सपोज करा 5% जरी इंडेक्स पडला तर ह्या ठिकाणी स्मॉल कॅप स्टॉक जे असतात ते 40-40% सुद्धा ह्या ठिकाणी काय दाखवतात, घसरण दाखवतात. असे आत्तापर्यंतचे रेकॉर्ड्स आपल्याला पाहायला मिळतात. सो त्यामुळे आपण थोडंसं ह्या ठिकाणी कॉशियस होऊन काम करायचं आहे. आणि आता ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायची आहे का? कारण स्टॉक जर स्प्लिट होणार असेल तर ह्या ठिकाणी आपल्याला चांगला नफा ह्या ठिकाणी भविष्यात मिळू शकतो. तर त्याच विषयी आपण चर्चा करू, पण त्या अगोदर आपल्याला ह्याचे फंडामेंटल्स पाहणं अत्यंत जास्त आवश्यक आहे. आता ही कंपनी जी आहे ती एक स्मॉल कॅप कंपनी आहे, कारण 700 कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे. ती 392चा ह्या ठिकाणी पी आहे मित्रांनो. जनरली जो पी मानला जातो तो 50चा पी सुद्धा खूप जास्त हाय पी मानला जातो, पण ह्या ठिकाणी पी तुम्ही बघू शकता 392चा पी आहे. आणि ह्या ठिकाणी करंट प्राइस जर पाहिली तर 162 रुपयांची करंट प्राइस आणि 6 रुपयांची बुक व्हॅल्यू आहे. म्हणजे बुक व्हॅल्यू आणि पी ह्या दोन्ही टर्म्समध्ये हा स्टॉक अत्यंत जास्त महाग आहे. जर हा स्टॉक 20च्या पीच्या खाली असता किंवा सपोज करा 30 किंवा 35च्या पीपर्यंत जरी असता तरी कदाचित आपण ह्यामध्ये बाईंग करण्याची ह्या ठिकाणी काय केली असती, म्हणजे ह्या ठिकाणी आपण बाईंग करण्याचा विचार केला असता. पण आता हा जो पी आहे तो 392चा पी आहे, म्हणजे 1 रुपये कमवण्यासाठी तुम्हाला 392 रुपये इन्व्हेस्ट करावे लागतील. असं सिम्पल ह्या ठिकाणी गणित मी तुम्हाला ह्या ठिकाणी समजून सांगू शकतो पी रेशोबद्दल. आता रिटर्न ऑन इक्विटी पाहिला तर 7% रिटर्न ऑन इक्विटी आणि 9.77चा रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आहे.
जो खूप जास्त कमी आहे ह्या ठिकाणी आणि स्टॉकचं व्हॅल्युएशन कितीतरी पटीने जास्त आहे. म्हणजे ज्या गोष्टीची किंमत खरं तर अत्यंत कमी असायला हवी ती अत्यंत महागड्या दराने ह्या ठिकाणी आपल्याला विकली जाते. आणि स्टॉकची जर मित्रांनो फेस व्हॅल्यू पाहिले तर 5 रुपये आहे आणि आता ही फेस व्हॅल्यू फक्त 1 रुपये राहणार आहे स्टॉक स्प्लिट झाल्यानंतर. आता इथे सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आता पुढे गोष्टी पाहण्याची माझी इच्छा राहिलेली नाही आहे, कारण स्टॉक ऑलरेडी खूप जास्त ओव्हरव्हॅल्यूड आहे हे तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्यामुळे मार्केटमध्ये जेव्हा करेक्शन येईल त्यावेळेला स्टॉकमध्ये खूप वाईट पद्धतीने फॉल ह्या ठिकाणी होऊ शकतो. आता प्रमोटर होल्डिंगमध्ये बघू शकता, प्रमोटर होल्डिंगसुद्धा ह्याची ऑलरेडी लो आहे आणि प्रमोटर्सने आपले 47% जे काही शेअर्स आहेत ते सुद्धा ह्या ठिकाणी काय केलेले आहेत, गहाण ठेवलेले आहेत. आता ही सुद्धा एक भिण्याची गोष्ट आहे. आणि कंपनीचे जे इतर रिझल्ट्स आपण पाहिले तर सेल्स आपल्याला वाढताना दिसते कंपनीची आणि प्रॉफिटसुद्धा ह्या ठिकाणी ग्रोथ ह्या ठिकाणी आपल्याला कंपनीमध्ये दिसून येते. पण काही असे वर्ष देखील होते त्यावेळेला कंपनीने काय केलेलं आहे, प्रॉफिट जे आहेत ते अत्यंत <coughs> कमी ह्या ठिकाणी बुक केलेले आहेत, खूप कमी प्रॉफिट्स अर्न केलेले आहेत आणि काही काही वर्षात तर कंपनीने लॉसेससुद्धा या ठिकाणी केलेले आहेत. पण ह्या वर्षी जर तुम्ही पाहिलं तर कंपनीने आपला लाईफ टाईम हाय नफा कमवलेला आहे, 1,79,00,000 रुपयांचा नफा ह्या ठिकाणी कंपनीने कमवलेला आहे. प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ खूप एक्स्ट्रॉर्डनरी आहे. 10 वर्षाची कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ आणि 10 वर्षाची प्रॉफिट ग्रोथ बघितलं तर 68% प्रॉफिट ग्रोथ आणि 34% सेल्स ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते, जी खूपच जास्त एक्स्ट्रॉर्डनरी आपल्याला दिसत आहे. पण स्टॉकचं व्हॅल्युएशन खूपच जास्त हाय आहे, ते मला कुठेतरी खटकताना ह्या ठिकाणी दिसत आहे. इक्विटी कॅपिटलचा विचार केला तर बघू शकता 21.62 कोटींचं इक्विटी कॅपिटल, 4.66 कोटींचे रिझर्व्स आणि बॉरोइंग जर तुम्ही पाहिलं तर कंपनीवर एकाही रुपयांचं ह्या ठिकाणी काय नाही आहे, कर्ज नाही आहे, जी एक चांगली गोष्ट आहे. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, फक्त कर्जविरहित कंपनी आहे म्हणून आपण त्यामध्ये गुंतवणूक करणं हा सुद्धा एक मूर्खपणा आहे, कारण इतर गोष्टीसुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी पाहाव्या लागतील. आणि कंपनी ज्या पद्धतीच्या व्यवसायामध्ये आहे त्या व्यवसायामध्ये मार्जिन्स फार जास्त कमी असतात आणि कॉस्टिंग खूप जास्त हाय असतं आणि कॉम्पिटिशन तर खूपच जास्त हाय असते. ओके, आणि व्हॉलॅटिलिटी पण ह्यामध्ये खूप असते, कारण ज्वेलरीचे जे रेट्स असतात ते वरखाली होत असतात ह्या ठिकाणी. ओके, सो त्यामुळे स्टॉकमध्ये थोडीशी मला ह्या ठिकाणी भीतीदायक वातावरण वाटतंय, कारण स्टॉक एकतर ओव्हरव्हॅल्यूड आहे. ज्या पद्धतीच्या बिझनेसमध्ये हा स्टॉक काम करतो, ही कंपनी काम करते, तो बिझनेससुद्धा खूप जास्त वोलेटाईल आहे. त्यामुळे फक्त डेट फ्री कंपनी आहे म्हणून आपण ह्या ठिकाणी काही करून चालणार नाही, ह्या ठिकाणी गोष्टी करून चालणार नाही आहेत किंवा इन्व्हेस्टमेंट करून चालणार नाही आहे. आणि बघा, एकदम डेट फ्री कंपनी असूनसुद्धा प्रमोटर्सने आपले 47% शेअर्स गहाण ठेवलेले आहेत. ह्याचं काय कारण असू शकतं हे सुद्धा अद्याप काय आहे ह्या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता की म्हणजे एक काय म्हणू शकता तुम्ही की खूप जास्त संशयास्पद गोष्ट मला ही वाटते या ठिकाणी. ओके, आणि प्रमोटरच्या होल्डिंगमध्ये बघा 26% प्रमोटर होल्डिंग राहिलेली आहे आणि उरलेली जी काही होल्डिंग आहे ती सगळीच्या सगळी पब्लिककडे आहे. FIs आणि DIs पूर्णतः मिसिंग आहेत. म्हणजे कुठेतरी काहीतरी गडबड आहे ह्या स्टॉक्समध्ये. त्यामुळे आपणाला ह्यामध्ये FIsचा नाही इंटरेस्ट दिसतो, नाही DIsचा इंटरेस्ट दिसतोय आणि पब्लिककडे जास्तीत जास्त होल्डिंग पडून आहे. आणि प्रमोटरने ही आपली होल्डिंग अर्धी केलेली आहे आणि अर्धी होल्डिंग जी आहे मित्रांनो त्यातली सुद्धा अर्धी होल्डिंग गहाण ठेवून बसलेले आहेत. सो स्टॉक जर खरंच इतका चांगला असता तर प्रमोटरने आपली होल्डिंग गहाण ठेवली नसती, ती होल्डिंग कमीत तर केलीच नसती. सो ह्यामध्ये काहीतरी मॅनिप्युलेशन ट्रिक्सचा यूज केला जातो ही गोष्ट तर नक्की आहे. त्यामुळे माझ्या मते तर ह्या स्टॉकपासून दूर राहा. एकतर खूप जास्त ओव्हरव्हॅल्यूड आहे आणि बॅलन्स शीट्समध्ये खूप जास्त संशयास्पद गोष्टी ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much all of you.